सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा स्वतः प्रशासनानं आनंदाने बसवायला हवा होता, पण यासाठी आजही झगडावं लागतं ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे. आणि जर असं काही प्रशासनाची मानसिकता असेल तर मी त्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो की अण्णाभाऊ हा एक जात विचार नव्हता. अण्णाभाऊ कधीही एका जातीला महत्त्व देणारे व्यक्ती नव्हते. अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये सर्व जात समूहाचे लढे अण्णाभाऊंनी उभा केलेले आहेत. अण्णाभाऊंचा लढा हा इथल्या व्यवस्थेच्या विरोधामधला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा ज्या रशियामध्ये अण्णाभाऊंनी गायला की तिथल्या रशियन भाषिकांच्या समोर अण्णाभाऊंनी मराठी भाषेला महत्त्व दिलं आणि त्या ठिकाणी अण्णाभाऊंनी प्रथम मायभूच्या चरणा आणि शिवबाच्या चरणा नतमस्तक होऊन त्या पोवाड्याची सुरुवात केली. अशा या छत्रपती शिवरायांच्या बाजूला तहसील प्रशासनाच्या समोर जर पुतळा बसत असेल तर मला वाटतं की कुणाचं काही नुकसान होण्याची या ठिकाणी मोठी गोष्ट समोर येत नाहीये. तर याची तात्काळ दखल घेत सन्माननीय या ठिकाणच्या तहसील प्रशासनाच्या मुख्य अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी आणि आपण या पेटणाऱ्या धगधगणाऱ्या आंदोलनाला तुमच्या हातात आहे लवकर थांबवावं, कारण हे आंदोलन आहे आणि अण्णाभाऊंच्या अनुयायांचं आंदोलन आहे. अण्णाभाऊंच्या बाबतीमध्ये अण्णाभाऊंचा अनुयायी कधीही तडजोड करत नाही आणि जर त्यातली त्यात जर अण्णाभाऊच्या पुतळ्याला विरोध होत असेल तर ही गोष्ट त्यांना महागात पडेल.